तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. पात लागली आपली आता. आता सुट्टी करायची बास. रोज थोडं थोडंच घ्यायचं. चला मग आता पुढच्या तयारीला लागू.
भाजी काढू की, भाजी काढू की.
हां
गवत गोळात नाही का गाईला गोळा करायला दादा, चांगलं गवत आहे की रे.
करू करू गोळा करू करू गोळा
आता थोडे वेळ आराम करून मग करू.
हा पाच मिनिटं बसून सगळं चांगलं चांगलं एका बाजूला टाकलेलं आहे तेवढं गोळा करू.
मग करू. हां चालतंय. आपल्याला बघा स्वयंपाकाचा तयारी करा.
धनुरा बाजूला टाकला गवत.
हा धनुरा बाजूला टाकलाय ना सगळं.
दिवस मावळत आला.
भारी वाटते बाई. तुरीकडे जसं जसं दिवस जातील तसं तसं बरं वाटायला लागलं.
तुला म्हणलं का नाही तुरी ह्या परत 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 चांगल्या होणार आहे त्या. बारकेपणी गोड दिसत नाही पीक ह्या रानातलं, पण जसं पीक मोठं होईल तसं गोड दिसतं.
मोठं होईल तसं चांगलं.
आता ह्याच्यात बघा अंतर कमी कमी दिसायला लागलं.
चिटकाय लागले एखादं एक
चिटकणार आता पुढच्या आठवड्यात हे सगळे चिटकणार तुरी. फवारायला सुद्धा परत समजा एखादी फवारणी करायची झालं आळीवरची ही ऑर्गॅनिक तरीसुद्धा आपल्याला जमत नाही.
एक लय आलंय ग.
आधीच करायची ही हे आमुषा पौर्णिमेला निमतेल मारायचं.
तसं करू की. हम्म. इकडं तीळ आपला हाय बरं आहे. ही शेंगा तुरी तिळाचे एवढा विशेष नाही बरं का, पण काहीतरी होईल.
ते दिसतात रोग पडतो काय त्याच्यावर.
जरा रोग पडला म्हणजे रोग म्हणजे एवढा नीट आला नाही. ह्याची लागवड कधी असते ती नेमकी माहीत पाहिजे त्या टायमात करायला. आबाळ आलं परत आणि पाऊस पडायची चिन्ह आहे ते अजून. त्याच्या आधी गवत गोळा करून आपल्याला भाजीचा बंदोबस्त करायचा आहे.
ताट आणलं का?
होय आणलं की ताट. चला भाजी काढू. जिथं आहे तिथली काढू थोडी थोडी थोडी.
कुठं आहे म्हणलं किती वेळ?
आता आपल्या वळीला होते की ग, तिकडच्या वळीला होते.
हा पलीकडे असं.
हम्म. शेंड शेंड खोडायचं. आज आपण भाजी काढणार आहे वासनवेलीची. आपल्याला भेटते का नाही बघावं लागेल आधी. इथं वासनवेल आहे, म्हणजे पानं पानं काढायची, नाहीतर मग अशी शेंड जरी कवळं घेतलं तरी चालते ते. पानाची भाजी लय मस्त होती. गोळा करायचं सगळं. पाऊस आला पण राडा करतोय काय की पाऊस. होय का? पाऊस आला की राहू दे मग, काय दुसरी भाजी बनवू काय आज. मन मनात आलं तर का करावं भाजी. <laughs> नेमकं पाऊस आला तर काढायला त्या भाजीला उशीर लागतो. पान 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 काढावं लागतं. देठ हिची घेऊन जमत नाही, निबार असते देठ. गवत काढलं इथं, जातो घेऊन मग. हा हां
काय गवत? बर.
पाऊस आला शेवटी. कशाला भिजताय का? तिथं पाऊस नाही लागत झाडामुळं.
नाही लागत झाडांना.
ढगार आहे, जाईल निघून. हा
अजून हाय इथं वैस बघ गवात.
हां जाईल जाईल निघून. एवढं गेल्यावर सोम्याला
स्वामी खाल्लं का तो गवत?
कोणाचा फोन आहे ग?
टाकले,
काय म्हणते ते?
सोम्या खाल्लं असेल त्याने गावात टाकलेलं, लागले खायला आता. त्या तिकडं पाऊस लय चालू आहे गावात, निबारचा सडाका चालू आहे. हिथनं बघा एक सहाशे मीटर अंतरापासून पुढं पाऊस चालू आहे आणि इकडं जरा ऊन पडल्यासारखं वाटतंय बघा. <laughs> ढगार आहे ह्याचा अर्थ.
तात्यांचा फोन आलता आता.
हा गावातले पाऊस चालू आहे.
तात्यांचा फोन आलता, पाऊस लय चालू आहे गावात.
हम्म हा वातावरण फ्रेश आहे नुसतं. म्हणजे पाऊस याय ना का, पावसाचं काय नाही, रप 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 पडून ना मस्तपैकी उघडला का नाही बरं वाटतं. ते बारीक रिमझिम नको वाटते. आता आपण निघालो आता भाजी आणायला. फिरून पाऊस उघडला, म्हणलं चला भाजी करावीच, मला लय खाऊ वाटायला लागली भाजी त्याची. तर ह्या रानात तर नाही आता, ती कसं असतं पडीक रानात येते, बांधाला येते, रानात बी येते, रानात बी येते, मरत नाही ती कधी. ती तिला मरणच नाही. ती किती तुम्ही खांदून जरी काढलं तर पात्राची भाजी, वासनवेलीची भाजी ह्या मरत नाही त्या. म्हणजे बघा ना तुम्ही मग त्यांच्यामध्ये काय ताकद असेल. अशा भाज्या खाल्ल्या पाहिजे त्या. भाजी शोधायला आपण जिथं आलतो तिथं काय भाजी सापडली नाही, पण जाता जाता म्हणलं गाई घेऊन जाऊया. तर चिंगीला बी सोडलंय, तिनं आपल्या मोठ्या गाईला आणलंय. चला चिंकी कशी वडायला लागली बघा वासराच्या वडीनं. जेव्हा पोटाला भूक लागते तेव्हा वासराचं ध्यान होत नाही, पोटाची भूक भागली की मग वासराचं ध्यान होत आहे. मला वडत न्यायला लागली. गाई बांधल्या आणि इकडं आलो मी. एक काम तरी झालं की. हाय का इथं? हे बघा, ही ही शेंड शेंड खुडू येते.
हाय आता अशीच तोडायची.
ही जी वेल दिसते तुम्हाला समोरचा, ही वासन वेलच आहे. तुरीवर पण चढतो, म्हणजे शेतात असला की ते पिकावर चढतं, ते येडं येडं देतं.
पिकांवर चढणारच की.
आदनमधनं अशा भाज्या मला तर आवडते त्या. आणि हे दुर्लक्षित भाजी आहे ते, म्हणजे ह्याच्याकडे लक्ष नाही कोणाचं. आता एवढं आम्ही ही भाजी करतो पण वर्षातनं किती वेळा करतो, एक दोनदा लईत लय.
एखाद दोनदा
पण ही बाराही महिने ही भाजी अगदी तुम्हाला उन्हाळ्यात, कडक उन्हाळ्यात सुद्धा ही भाजी मिळते तुम्हाला, कारण की ह्याच्यामुळे पाण्याला गेलेल्या असते त्या.
मीठ.
हिरवी गार येते, शेरडं तर लय आवडीनं खाते ते हिला.
ही अं, आम्ही पहिलं काय करायचं माहितीये का?
हां.
ह्याचा जी वेल आहे का, आता वेल आपण काढून टाकलाय, लय मोठा नाही, पण ह्याचं वेल अशी दांडी अशी होती.
हां. हां.
आणि ह्याची दांडी पहिलं ना बाहेर रानातनं गवत बांधून न्यायला, जळान बांधून न्यायला उपयोग करायचा, शिक्याला उपयोग करायचा, अशा गोल रिंग करून.
दोऱ्या दोऱ्या दोऱ्या.
हम्म.
चालली भाजी खायचं चालू आहे.
भाजी आपली एक नंबर झाली बरं का, मस्त झाली भाजी. भाजी कशी करायची ते दाखवली नाही तुम्हाला, <clears throat> गडबड होती, मला लाईट गेली होती त्यामुळे व्हिडिओ काय काढायला जमला नाही. पण ह्याचा व्हिडिओ तुम्हाला मी जरूर दाखवणार. एक नंबर गरगटी भाजी होती मस्त पैकी. पण ह्याची ट्रिक आहे करायची, ही ट्रिक तुम्हाला दाखवतो मी आपल्या दुसऱ्या चॅनलवर दाखवेन. आता एकदा खाऊन घेऊया मला मस्तपैकी शांतपणे. हे बस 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 आहे, सगळ्यांना पुराय पाहिजे.
बस आहे की घे.
बस बस,
कढई भरून केली हो.
आले केली की खा खा तू पसरून, तुला पसरून लागतं खायला घे.
थांब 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 लय बस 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 थांब थांब. एक नंबर झाली भाजी.
घ्या जेवण करून मस्तपैकी पापड तोंडी लावायला.
सगळ्यांनी जेवायला.
तो पण ते तुमच्याकडेच होतं.
सध्या चालू आहे केक बनवायची प्रोसेस आणि आई जेवण झाले आताच.
किती घेऊ? दोन
घे, काय घ्यायचंय तुला ते, काय घ्यायचंय ते घे.
तरी सांगा की.
घे भरपूर, पुन्हा काय होत नाही करणं.
चला केक लय दिवसात मी बी खातोय बरं का, तर थोडं ढळतं मापा सुद्धा ढळतं.
हां, लय भारी हो.
केकला.
दही माप असू दे.
हां ते कशाच पीठ आहे पण गव्हाचं आहे काय?
हा मग कशाच असत?
हां गव्हाचं बरोबर आहे.
गव्हाच्या पिठाचा करायचा आहे रे.
माझ्या लक्षातच काय राहत नाही.
मैदा मैद्याचा करायचा मग.
नाही नाही गव्हाचंच करायचं, काय लक्षातच
नाही बाय, मैद्याचा खावड नाही मैद्याचा.
त्यांना विचारलं बाई.
राहील नाही. करा करा करा. दूध आपल्या देशी गाय, देशी गाईचं दूध आपण काढलेलं आहे.
मी तर गव्हाच्या पिठाचा करीत असते.
चार चार घेतली बरं का आई माप.
बरं घे. उद्या सकाळी का होईना लावायचा, आता पुरता एक लावू बाकीचं
ह्याची रेसिपी पण आपण दाखवली बरं का.
काय म्हणलं?
राहू.
ह्याची रेसिपी पण आपण दाखवलेली आहे गावाकडची वाट या चॅनलवरती. सध्याला घेतलेलं आहे गव्हाचं पीठ, गव्हाचं पीठ घेतलंय.
लई दिवस झालं त्याला.
नाही बरेच जण म्हणतात की रेसिपी दाखवा.
एवढं एक तास चाळा येईल का तुला? थांब, मोठं ताट देते, तेवढ्याच टाकणार कसं
नाही, ह्यांच्याकडून ह्यांच्याकडून घेते चाळून मी.
मी मी चाळू का? चाळू मी?
हं, चाळा.
थांबा मित्रांनो, आता आपल्याला चाळायचं आहे. तर एका हाताने हां आपण गव्हाचं पीठ घेतलंय, चाळून घेतलं आणि त्याच्यामध्ये आता सोडा टाकतोय.
असा हात लागताय, असा असा हात.
सोडा
एक चमचा टाकू काय बघा की.
ती बारका मिठाच्या ह्यातला चमचा घे, मिठाच्या ह्यातला चमचा घे.
हे नको का?
ती नको, ती नको, ती नको, ती नको, थांब, त्याचा मला अंदाज.
बरं दुसरा घ्या. तर आता हे
सपाट टाकू का? दोन
हां, सपाट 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 चार टाक.
चार टाकू.
हां, सपाट सपाट चार टाक.
दोन,
हां
हा बघा, एक चमचा फुल होतंय.
हां
मी दोन चमचे टाकणार होती, बरोबर होतं माझा अंदाज.
हां हां मी एका ह्याला का नाही तेवढ्याला एक टाकते बघ.
बरं टाका टाका.
हां, दोन फुल चमचे.
हं.
आता काय करायचं, याच्यात साखर टाकायची, दूध,
आता एक एक दीड चमचा बेकिंग पावडर हा टाकली.
बेकिंग पावडर आहे का? बेकिंग बी तेवढीच टाक.
हा दोन चमचेच घेतली मी मोठी.
हम्म.
बेकिंग पावडर,
आणि खाण्याचा सोडा. केक जास्त आहे आपला.
चार वाटे चार वाटे ही चांगलं तर मिसळून घेते पिठात.
ही दोन झाली हा.
हम्म.
जेवढं पीठ घेतलं तेवढी साखर घ्यायची, म्हणजे मापाने बरं का, म्हणजे जेवढी फुलपात्र पीठ तेवढं
हम्म.
नाही, आपल्याला गोड जास्त लागतो आपल्या आपल्या पद्धतीने.
आपल्या ह्यानं घ्यायचं.
ना गोड ते तेवढं आपण करतो ते एकदम योग्य आहे मला तर वाटतंय बरं का.
हम्म.
हम्म. तर हे झालं आपलं. कमी पडली साखर?
नाही, थोडी आणखी काय.
हां,
हा, चार चार ही चार भांडी ही घेतले मी पीठ घेतले तर तेवढी साखर पण घ्यायची.
फुलपात्रे. हां,
आणि पीठ जास्त दाबून पण नाही घेतलं आणि आलवर पण नाही घेतलं, मीडियम मीडियम घेतले त्या भांड्याने
बर, मीडियम घेतलाय.
तूप घेतलंय की घाल, तूप घालून
घेतलंय का.
तर ही चालू आहे साखर मिसळायला.
चांगलं फेट. पातेलं बारीक पडतंय का ग जरा?
आता मोठा झाला केक.
साखर
जरा दोनदा तीनदा लावावं लागेल ती.
हम्म.
पावडर करून घेतली साखरेची, पिठी साखर केली आपण. हम्म.
ही पाटी घेऊ का ग हलवायला?
साखर सगळी टाकायची नाही, एवढी घेतलेली तेवढी
नाही, आधी मिसळते, मिसळायला आहे ह्याच्यात पण.
मिसळेल का?
हम्म.
मिसळून घेऊ.
तर चार भांडी पीठ घेतलं होतं, तीच एका भांड तूप घेतलंय आपण. कोरड्या पिठाने साफ करून घ्यायचं म्हणजे वाया जात नाही तूप.
हम्म.
मला काय आता ते मिक्स करता येणार नाही, मेहनत असते, त्यामुळे आई म्हणल्या मी करून देते. आणि इकडं आपण साखर एक मोठा एक दीड चमचा दोन चमचा अंदाजे ठेवली बाजूला कमी जास्तीला, त्या मापातलीच आहे ना आई?
हम्म, त्या मापातलीच आहे. लय लय गो लय गोड पटतंय का नाही आणि कुणाला, म्हणून थोडी राहू दे म्हणलं.
लई झालं. हं. कधी कधी साखरेवर पण अवलंबून असतं, कधी साखर लय गोड असते, कधी इतकी नसती, बारीक मोठी साखर आहे ना बाई, त्याच्यामुळे ठेवली.
हम्म. हम्म.
जर आम्हाला ते पीठ नंतर थोडंसं चाकून बघायचं, कमी वाटलं गोडीला तर मग ते हाही साखर पण मिसळून घ्यायची.
हम्म.
आणि आता ह्याच्यात आपल्याला लागल तसं दूध घालून मळून घ्यायचं.
हम्म. हम्म.
मळायचं म्हणजे ह्याने हे करायचं. तर देऊ आणू काय ती हाय.
फेटायचं जरा आहे का फेटायचं आणखी?
आपण इकडं वेलची पावडर पण घेतली थोडीशी, ती पण टाकून घेऊ. घरची वेलची पावडर आहे.
हे बघ, आता ही लागल तसं आपल्याला आता एका केकचं सुरुवातीला लावायचं आहे, तर ह्यात दूध ओतून घेते.
हां चालतंय.
हं?
आहे भांडा मला कमी पडायला लागलं, पीठ जास्त झालं त्याच्यामुळं
हं. हं. हलवा यायचं नाही त्यात, म्हणून आता ही एका केकचं सुरुवातीला घेतले, थोडंसं फेटून घेते.
सगळं मिसळून घेतलंय आधी.
हां, सगळं मिक्स केलं एकदमच.
आता चांगलं असं फेटून घ्यायचं.
तर असं पीठ मस्त फेटून घेतले, अशी धार लागते बघा याची. अशा पद्धतीने फेटून ह्याच्यात आपल्या कुकरच्या डब्याच्या ह्याच्यात ओतून घेतले. आपण कुकर घेतला आहे इकडं आणि त्याच्यामध्ये स्टँड ठेवू आणि गरम करायला ठेवू. मी आता डबा पण ह्यातच ठेवून घेणार आहे. तर केक मस्त झालाय, चवीला पण छान झालाय, पण ओव्हर कुक झालाय, जास्त शिजला गेलाय, त्याच्यामुळे थोडासा लाल कलर आलाय. म्हणूनच आपण दुसरा पण केलाय, तर दुसरा छान झालाय, पण अजून थोडासा वाफ होऊन द्यायचा आहे म्हणून तसाच ठेवलाय. आपली आच बंद आहे, ते त्याच्यावरच थोडा वेळ ठेवायचा. तर आता आम्ही आजच खाऊन घेणार आहे, ही काही कापणार वगैरे नाही.
चला घ्या लवकर लवकर उरका, कधी खाईन असं झालंय पटकन. उरका उरका.
खाण्यासाठी तर चाललंय आपलं.
हम्म.
काप बाबू बस किती द्यायची.
ही बापू.
पहिला घास दे बाप्याला खायला.
Happy birthday to you, happy birthday.
एक लई भारी झालं का केक आहे?
हम्म.
हा
आता मगाचा जरा जास्त शिजला होता, हे छान आहे.
छान आहे का?
हम्म.
घ्या घ्या.
थांब थांब, लय झालं ते.
अरे तिला, अरे तिथं चिमणीचा घास आहे तिचा.
गरम आहे पण.
थोडासा चार तिला पोळत गरम आहे.
गरम आहे केक.
हा.
बघ मला दे, मी थोडा चारते.
बाबा तू
ए बाप्या, अरे तू नको बाबा तिला हे करू.
बाईला चारू दे की आधी, तिचा मान आहे.
तिथं किती थोडस तिला द्यावं लागतं, तू लय मोठं घेतोय.
गरम आहे आई, हातात घ्या, गरम आहे.
गरम आहे, गरम आहे, गरम आहे ग, गरम आहे.
दमच नाही आम्हाला, काय करावं.
कसं झालंय? चांगलं झालंय ना?
हा थांबा.
हां. हम्म. घ्या खाऊन घ्या, घ्या खाऊन घ्या, केक खाऊन घ्या.
काय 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 चाललंय, काय चाललंय?
तिचे हात पुसायला लागले त्याला.
एक केक असा गालालाच पुसायचा असतो आज.
चला झाला आमच्या सुचिताचा आज वाढदिवस.
आपल्याकडे ती पद्धत नाही का नाही बाय.
केक खायला मिळाला मस्तपैकी.
आणि असा गरमागरम आईला दादाला चाल
केक खरं ह्या केकची हीच विशेषता आहे, ह्याची चव ना म्हणजे एक कसं वाटतं की आपल्याला विकतचं केक म्हणजे वाटतं चांगला, पण ज्या टायमाला ह्याची चव आपण घेतो आणि एकदा आपल्याला ह्याची चव कळती त्या टायमाला आपण परत विकतचं केक आणत नाही. काय का
नको वाटतो. आणि विशेष म्हणजे कोणी
दादाला चार.
काय घेतलं?
कोणी आमचा केक बघून जर केला तर सोडा थोडा कमी टाका, आमच्याकडून थोडासा जास्त झालाय.
हम्म.
चला झाला बर्थडे.
चला
खावा आता, खावा आता, खावा.
खावा. पोट भरलं माझं.
घ्या म्हणलं.
एक संपवला की.
<laughs> म्हणते मला एवढाच मिळाला.
हे पण तसंच म्हणतात आहे, थोडाच खाल्ला आणि लगेच केक कसा संपला.
हम्म.
हा दादा थोडा म्हणजे
बस बस सगळं
हे सोडला ना दादाला इशारा म्हणजे थोडा.
नाही, सगळ्यांना दिलता मी,
मला पण दिलता की आणून तिने, सगळ्याला दिला ग. आणि ह्याच्यापेक्षा छोटा झालता पहिला,
सगळ्यांना दिलता. बारका होता, बारका होता, छोटा झालता मग आता जरा ह्याच्यापेक्षा.
ही जरा मोठा आहे मग
ही डबा भरून झाला.
ट्राय झाला ट्रायल.
हा
चला केक संपून जातोय.
खा आता तू एकटा तेवढा.
केक सकाळपर्यंत राहत नाही.
कशाला राहतोय?
हा खावा अजून उद्या करू.
स्पायडरमॅन खाऊन टाकीत सगळं.
<laughs> जरी राहिला ना तर सकाळी नाश्त्याला डायरेक्ट हीच असणार आहे उद्या.
हम्म. हम्म.
संपतोय.
चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबू. परत अजून उद्या भेटू, तोपर्यंत सगळ्यांना श्री गुरुदेव दत्त.
ती ठेव झाकून आता.